राज्य माझा न्यूज, आपल्या हक्काची डिजिटल वाहिनी.
शिवसेना शहर प्रमुख यांच्या वाढदिवसानिमित्त शंभर महिलांना एक रुपयात साडी देण्यात आली. कात्रज परिसरातील गायत्री टेक्स्टाईलमध्ये हा उपक्रम राबवण्यात आला. गायत्री टेक्स्टाईलचे मंगेश पुरी आणि दत्ता मोरे यांच्या संकल्पनेतून शहर प्रमुख वामन म्हात्रे यांना शुभेच्छा देण्यात आल्या. वायफळ खर्च न करता गरिबांना साडी मिळावी यासाठी फक्त एक रुपयात गायत्री टेक्स्टाईलच्या माध्यमातून शंभर महिलांना साडी देण्यात आली आहे. यासोबतच सध्या गायत्री टेक्स्टाईलमध्ये विविध ऑफर सुद्धा सुरू आहेत. विवाह महोत्सव सुरू आहे, तसेच ग्राहकांसाठी लकी ड्रॉ ऑफर सुद्धा चालू आहेत.
देतो, पण ह्यावेळी दादाच्या वाढदिवसानिमित्त आम्ही पहिले शंभर शंभर कस्टमरला एक रुपयाला साडी देतोय आणि कंटिन्यू आता एक तारीखपासून ते पंधरा ऑगस्टपर्यंत दहा रुपयाला साडी कंटिन्यू भेटेल त्यांना.
गायत्री टेक्स्टाईलचे मालक आणि मंगेश पुरी यांच्या माध्यमातून माझ्या वाढदिवसानिमित्त एक चांगली भेट महिलांना साडी दहा रुपयात ते आज देणार आहेत. खरोखरच असे उद्योजक या शहरामध्ये कमी आहेत की जेणेकरून ते महिलांचा आदर ठेवून आणि माझ्या वाढदिवसानिमित्त त्यांना दहा रुपयात साडी देतात. नक्कीच त्यांची असेच पुढे म्हणजे बघा, एक मराठीमध्ये म्हण असते, जे देणाऱ्याचे हात हजार असतात तर त्याला नक्कीच त्या चार पटीने त्यांना मिळतं आहे. तर नक्कीच आज त्यांनी शंभर साड्या माझ्या वाढदिवसानिमित्त दिल्या तर हजार साड्यांचे चांगले गिराईक त्यांना या ठिकाणी भेटतील असं मला वाटते. आणि अशा मी त्या त्या टेक्स्टाईलला शुभेच्छा देतो की त्यांची बरकता बरकत होत राहो आणि असेच सामाजिक उपक्रमसुद्धा गोरगरीब माझ्या माता भगिनी त्यांच्यासाठी करत राहो.
राज्य माझा न्यूज, आपल्या हक्काची डिजिटल वाहिनी.